रानात फेकून दिलेत काणीचे ठेवले.
काणीचे काढून फेकून दिलेत, रानात फेकून दिलेत का?
एखाद्या तकली ना आली.
नाही आले. शेतकरी बांधवांनो, जसं आता बाबा म्हणताय तसं की ज्वारीचे काणीग्रस्त कणस शेतामध्ये नका टाकू. शेतामध्ये टाकल्यानंतर परत पुढच्या वर्षी जे आहे ते त्याचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते.
लय व्हायले 2-3 वर्षानं काणीच व्हायली.
सारखं व्हायलंय, कारण की तुम्ही हे कणस तसंच रानात टाकायला म्हणून व्हायलंय. ही नाही, जनावर ढोरं खायचा विषय नाही.
ते खाते जनावर ढोरं.
त्याचं ह्याच्यातले बीजाणू जे असतात का, ही काळी पावडर असते का, ही अशीच रानात पडती.
पडती पडती.
पुढच्या वर्षी ज्वारी पेरली की डबल आणखीन तसंच होतंय. म्हणून हे कणस रानाच्या बाहेर काढून जाळून टाकणं गरजेचं आहे. आलं का लक्षात? तर हा विषय आहे. जसं आता बाबा म्हणतायत की दरवर्षी काणी होईल, तर त्याचं कारण आता ह्यांनी सुद्धा हे असंच टाकायला ते. मुळामध्ये काय होतं की हा ह्यांचा कणसाचा ढीग आणि ह्याच्यात मी सहज पाहिलं तर हे कणीस सापडलेलं. तर ही स्मट सुरी जी म्हणतो आपण की हो का, हे जर आपण दाबलं तर ह्याच्यामध्ये हे सगळी काळी पावडर जी आहे ते हो का, माझ्या हाताला सुद्धा ही काळी पावडर लागलेली. तर हे सगळं काणीग्रस्त कणीस आणि त्याच्यामध्ये ह्या बुरशीचे जे आहे ते स्पोर्स असतात, हे बीजाणू असतात त्या बुरशीचे. हे जर व्यवस्थित तुम्ही बघितलं तर दिसून येईल. आणि मग हे जे काही आहेत नंतर पीठसुद्धा ह्याचं पूर्ण काळं होतं आहे. तर ह्याच्यामुळं आपण दक्षता घेणं गरजेचं आहे की मजुरांना स्पष्ट सांगायचं, असे जी काही म्हणजे ही झालेली आहेत, कानी असलेली ही जी काही दिसत आहेत, अशी ही व्यवस्थित दाणा दिसत नाही, हा ह्याला दाबलं की काळी पावडर ह्याच्यातून निघते. तर हे असे कणसं जे आहे ते आपल्या ढिगामध्ये घेऊ नका, अन्यथा आपल्या ज्वारीचं जे आहे ते नुकसान होऊ शकतं. आणि हे शेतामध्ये पण टाकून देऊ नका, हे डायरेक्ट जे आहे ते शेताच्या बाहेर जाळून टाकणं गरजेचं आहे.